ठाण्यात एका कार्यक्रमात न्यायमूर्ती अभय ओक यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंसमोर समस्यांचा पाढाच वाचला. ठाण्यातली वाहतूक कोंडी, प्रदूषण, न परवडणारी घरं, गायब होणारे तलाव अशा अनेक मुद्द्यांना त्यांनी वाचा फोडली. अभय ओकांनी मांडलेल्या समस्यांची तातडीनं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनीही गंभीर दखल घेतली. या समस्यांची नोंद करून घेण्याचे आदेश त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना दिले आहेत.
जी घरं मोठमोठी होत आहेत, चाळीस मजली पन्नास मजली इमारती होत आहेत, ती सामान्य माणसाला परवडण्या न परवडण्यासारखी घरं आहेत. सामान्य माणसाला परवडतील अशा वैद्यकीय सुविधा किती उपलब्ध आहेत ठाण्यामध्ये? सामान्य माणसाला परवडतील अशा किती शाळा उपलब्ध आहेत? शिक्षणाच्या सुविधा किती उपलब्ध आहेत? याचा आपण विचार केला पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला माहिती आहे, घटनेच्या एकविसाव्या कलमाप्रमाणे प्रदूषणमुक्त वाह वातावरणात राहण्याचा प्रत्येक नागरिकाला अधिकार आहे. ठाण्यात आपण किती नवीन उद्यानं बांधली? अनेक शहरांमध्ये सेंट्रल पार्क आहेत. असं एक तरी सेंट्रल पार्क आपल्या महानगरपालिकेने उभं केलं का? नाही केलं. कारण हे पार्क जर उद्यानं उभी केली तरच आपल्याला मुक्त असा श्वास घेता येईल, त्याचाही आपण विचार केला पाहिजे.
मगाशी ओक साहेबांनी अ, काही सूचना या ठिकाणी केल्या. जिल्हाधिकाऱ्यांना मी सांगितलं होतं सगळे नोट करून घ्या. आणि त्यामध्ये आम्ही ओक साहेब पंचवीस एकरमध्ये सेंट्रल पार्क तयार केलेला आहे. खूप चांगला सेंट्रल पार्क आहे ठाण्यामध्ये. आपण एकदा कधी वेळ असेल. त्याचबरोबर एकशे पंचेचाळीस उद्यानं आहेत छोटी मोठी, ती आपण डेव्हलप.